पुणे हे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. या शहराला ऐतिहासिक, शैक्षणिक व औद्योगिक अशा विविध पैलूंमुळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुणे हे मराठा साम्राज्यातील पेशव्यांचे मुख्य ठिकाण होते. शनिवारवाडा, आगाखान पॅलेस आणि जवळच असलेला सिंहगड किल्ला हे पुण्याच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देतात. फर्ग्युसन महाविद्यालय हे इतिहासातील जुनी वास्तू, शैक्षणिक अशी वास्तू आहे. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांचे संग्रहालय देखील पाहण्यासारखं आहे. शनिवारवाडा हा इतिहासाची साक्ष देणारा आजही आपल्याला त्याची साक्ष देत आहे. कला, साहित्य, संगीत आणि नाटक या क्षेत्रात पुण्याचे स्थान अढळ असे आहे. पुण्यातील फुलेवाडा म्हणजे समानतेचं प्रतीक सांगणारा, जिथे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली भूमी.
हां, चला मी काढतो. ओके.
महात्मा फुलेवाडा.